आडमुठेपणा करू नका, कामे मार्गी लावा, उपमुख्यमंत्री अजित पवारांची अधिकाऱ्यांना तंबी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुणे दौऱ्याला पहाटेपासूनच सुरुवात केली असून वारजे आणि आसपासच्या परिसराचा त्यांनी दौरा केला. त्यानंतर पुण्यातील कात्रज परिसरात सुरू असलेल्या पाणीपुरवठा आणि सततच्या वीजपुरवठा खंडित होण्याच्या समस्येमुळे नागरिकांच्या तक्रारी आल्या असता त्यावर अजित पवार संतापल्याचंही पाहायला मिळालं. वीजपुरवठा सुरळीत होत नसल्यानं तीव्र नाराजी व्यक्त करत आडमुठेपणा करू नका, कामे मार्गी लावा अशा शब्दात त्यांनी थेट अधिकाऱ्यांना आदेश दिले.
माझं म्हणणं, महावितरणला तुम्ही जागा दिली तर इथल्या लोकांना इथं क- कमी दाबानी पण लाईट आहे.
हो, नाही टच करत.
अ, काल मला लोक सांगत होती.
खूप खूप प्रॉब्लेम आहे साहेब, हे बिलकुल लोड नाही दादा शिल्लक. मीटर घ्यायचे म्हणलं दहाचं मिळत नाही.
पण अशी मागणी आली का तुमच्याकडे जागा?
मागणी आली, जागा पण आपण दिली आहे, फक्त त्यांना डेडिकेटेड याच्यासाठीच यूज करा. बाकी जनरल पर्पजसाठी आपण दुसरी अम्युनिटी नाही, अम्युनिटी स्पेस वगैरे आपण बघू इकडं.
नाही नाही नाही, असं काय मग पुण्याने कुठे जायचं? नाही हो, तुम्ही नका हे असं करू. आपण द्या ना जागा, आम- नागरिकांना पण सप्लाय नियमित दाबाने मिळेल आणि आपलं पिण्याचं पण हे पण होईल.
दोन्ही काम होतील.
तुम्ही तुम्ही सांगायला पाहिजे ना असं निर्णय जर कारणी तर.
अहो, असं तुम्ही राहू आडो आडो मोठेपणाची काय भूमिका
त्यांची मागणीच आहे सबस्टेशनसाठी
अहो, इथं आली की
घेताय?
जागा.
आपली अर्धा
काम पाण्याचा
टाकी जानेवारीत झाली तयार, दोन्ही टाक्या. आता फक्त ह्याच्यामुळे सबस्टेशन आणि सप्लायमुळे दोन टाक्या चालू होत नाहीये पाण्याच्या.
हे पंपिंग स्टेशन सर फक्त या दोन टाक्यासाठी.
कात्रज चौकाचे स्पॉटलाईट ते अधीक्षक अभियंता.
काय कमिशनर पीएमसी उभे आहोत. मी इथं पुणे महानगरपालिकेचं एक अ, जलकुंभ आहे, तिथं सप्लायचा काहीतरी प्रॉब्लेम आहे ते पंपिंग स्टेशनला.
तिकडे थांबलो, चौकात थांबलो.
आणि काल मी धनकवडी, कात्रज वगैरे भागात फिरत होतो, तर इथल्या अनेक सोसायटी धारकांनी आणि नागरिकांनी मला निवेदन दिलं की दादा, आमच्याकडे नियमित दाबांनी लाईट मिळत नाही, तर इथं जागा पण आहे आपली कॉर्पोरेशनची, इथं तुम्हाला सबस्टेशन पण उभं करायचंय.
या ना, या लवकर. पाण्याची टाकी बशी, पाण्याची टाकी.
जरा नवीन जी पद्धत आहे, मी परवा संजीव कुमारला पण सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या, नव्या मुंबईसारख्या जिथं जागेला खूप महत्व आलंय तिथं अ, असं कॉम्पॅक्ट जी नवी पद्धत आलेली आहे ते करून अ, तुम्ही अ, हे करा ना, उभं करा ना सबस्टेशन. नाही नाही, पण मला पा- लगेच पाहिजे.